नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये जेव्हा आपल्याला जेवणाचा कंटाळा येतो किंवा काहीतरी चमचमीत वेगळं खायचं असेल तर बनवण्यासाठी एक रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मसूर भात बघणार आहोत, अख्खा मसूर भात. तर चला आपण साहित्य बघून या रेसिपीला सुरुवात करूया. तर अख्खा मसूरचा भात बनवण्यासाठी आपण इथं अख्खा मसूर घेतला आहे. अख्खा मसूर मी एक तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवला. आता त्याच्यामधून मी पाणी सगळं नितळून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असा भिजला आहे तो, त्याचे दोन तुकडे होत आहेत. आणि आणि मी त्याच्यातून धुवून छान पाणी नितळून घेतलं आहे. आणि इकडे मी बारीक कोलम तांदूळ घेतला आहे, तो सुद्धा मी पंधरा मिनिटासाठी पाण्यात भिजत ठेवला होता. पंधरा मिनटं झालेली आहेत. आणि त्याच्यानंतर इथं बारीक एकदम बारीक टोमॅटो घेतला आहे कापून, कांदा घेतला आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर. आणि सुक्या मसाल्यांमध्ये इथं आपण लाल तिखट, हळद, आपला घरगुती गरम मसाला आणि थोडासा मी इथं चिकन मसाला घेतला आहे. चिकन मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवा असेल तर घ्या, नाही घेतला तरी चालेल. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी मी इथं पसरट कढई ठेवली आहे. कढई छान गरम करून घेतली. आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल मी थोडं जास्तच घेणार आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. सगळा कांदा मी घालून घेतलाय आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. जर तुम्हाला तुपामध्ये आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा करू शकता किंवा बटर सुद्धा वापरू शकता. मी फक्त तेलामध्ये करणार आहे. थोडासा कांदा गुलाबी रंगावर फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत आणि कढीपत्ता सुद्धा तेलामध्ये दोन मिनिटं परतून घेणार आहोत. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाल्यावरती आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. मी टोमॅटो सगळा घालणार आहे आणि टोमॅटो सुद्धा थोडा नरम होईपर्यंत आपण थोडासा तेलामध्ये परतून घेऊयात.
थोडासा नरम करून घेणार आहोत आपण. कांदा मी छान तेलामध्ये फ्राय करून घेतला, कांदा टोमॅटो, आणि त्याच्यामध्ये आता आपण सुके मसाले घालणार आहोत. तर सुके मसाले घातल्यानंतर थोडंसं मीठ घालणार आहोत. थोडं मीठ आपण नंतर घालणार आहोत. आणि छान हे मसाले आपण कांदा टोमॅटो बरोबर दोन मिनिटं परतून घेणार आहोत. आणि शक्यतो हा मटार पुलाव सॉरी मसूर पुलाव किंवा मस मसूर भात करताना, अख्खा मसुरा भात करताना पाणी सुद्धा गरमच वापरा. छान असं छान असं ते सगळं मसाले फ्राय करून झाले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये अख्खा मसुरा घालणार आहोत. आणि अख्खा मसुरा सुद्धा दोन मिनिटं आपण त्याच्यामध्ये परतून घेऊयात. आणि आपण आता याच्यामध्ये सगळं मीठ घालून घेणार आहोत. आता मी थोडी कोथिंबीर घालते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण तांदळामधील पाणी काढून तांदूळ घालून घेऊया. तांदूळ घातल्यानंतर मी अख्खा मसुरा आणि तांदूळ छान मिक्स करून घेतलंय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर मी एका बाजूला गरम पाणी ठेवलं होतं करायला, तर मी गॅस बंद केलाय. आणि जसा तुम्ही तांदूळ घ्याल त्यावर पाण्याचं प्रमाण ठरेल. तर मी ज्या वाटीने मसुरा घेतल्या होत्या त्याच वाटीच्या प्रमाणाने तांदूळ घेतला. मी एक वाटी अख्खा मसुरा घेतला तर दीड वाटी तांदूळ घेतले होते आणि त्याच वाटीने मी साडेतीन वाटी पाणी घेतलं होतं. तर बघा किती छान तर्री आली आहे आणि सुद्धा उकळी सुद्धा यायला लागली आहे. तर आपण आता ह्याला एकदम घट्ट झाकण न ठेवता थोडं झाकण पोकळ ठेवून त्याला छान आपण शिजवून. तर बघा पाच ते सात मिनिटांनी छान आपलं पाणी भातातलं पूर्ण शिजून भात तयार झालाय. तर आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे.
आणि एकदा मिक्स करून घेणार आहे. छान मोकळा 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 भात झालाय, बघू शकता तुम्ही, कुठेच गठ्ठे असे झाले नाहीयेत. छान मिक्स करून घेणार आहे. आणि दोन मिनटं मी झाकण ठेवून ह्याला एकदम घॅ-, गॅस बारीक करून दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथं, अ, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि दह्याचा रायता बनवणार आहे. तर, अ, मी छोटी वाटी ही एक दीड वाटी दही घेतलंय. अ, ह्या वाटीने मी दीड वाटी दही घेतलंय. त्याच्यामध्ये आता आपण छोटा किंवा अर्धा टोमॅटो टाकणार आहे मी, अर्धा कांदा चिरलेला. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही कांदा, टोमॅटो, दहीचं प्रमाण जास्त घेऊ शकता. आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची, अ, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. पण जेव्हा आपण खायला घेणार तेव्हा याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर मग मिठाला पाणी सुटतं. त्याच्यामुळे हे रायता तुम्हाला पातळ हवे असेल तर तुम्ही जरा दही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर बघा, दोन मिनिटांनंतर मी गॅस बंद केलाय आणि किती छान भात मोकळा मोकळा झालाय. आता आपण याला सर्व करून घेऊया. तर आता मी रायता वाढायचा होता म्हणून त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलंय. छान बघा मोकळा मोकळा भात झालाय. तुम्ही सुद्धा असा नक्की ट्राय करा. बघू शकता तुम्ही किती छान झालाय. तुम्ही याच्याबरोबर पापड सुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला आजचा हा अक्का मसूरच्या भाताचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.